तुम्हाला जर वाटत असेल की तुमची स्किन चांगली राहावी तर तुम्ही कोणत्याही एजचे असू द्यात, तर या दोन गोष्टी वापरणं अत्यावश्यक आहे. ते पुढे जाऊन मी सांगणारच आहे तुम्हाला. त्यातली सगळ्यात गरजेची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॉइश्चरायझर. मग ते ड्राय स्किन असेल तर तुम्ही ऑइल बेसचं वापरू शकता आणि ऑइली स्किन असेल तर तुम्ही वॉटर बेसचं मॉइश्चरायझर वापरू शकता. तर असं कोणतंही तुमची स्किन कोणतीही ओळखून त्या पद्धतीचं तुम्ही मॉइश्चरायझर वापरणं फार गरजेचं असतं. मॉइश्चरायझर लावल्यानंतर माझी ही एक टेक्निक आहे की ब्लड सर्क्युलेशन चांगलं व्हावं म्हणून मी थोडंसं स्किनवरती टॅप टॅप असं करून घेत असते 1 मिनटासाठी. म्हणजे मॉइश्चरायझर स्किनमध्ये चांगल्या पद्धतीनं ऑब्झर्वही होतं आणि सगळं ते 1 मिनटाचा 1.5 मिनटाचा वेळ जातो आणि ब्लड सर्क्युलेशन पण चांगलं होतं. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे सनस्क्रीन. तुम्ही जर उन्हामध्ये जास्त जात असाल किंवा किचन ओट्याजवळ असं जास्त काम करत असाल तर SPF 40च्या पुढचं सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर मी सनस्क्रीन लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तर थंडी चालूच होते या 8-15 दिवसात, तर ओठांसाठी लिप बाम वापरणं अतिशय गरजेचं आहे. तर मी हा निव्याचा लिप बाम आहे तो वापरते. तुम्ही हिमालयाचा तुमच्या आवडीप्रमाणे जो काही आवडत असेल तर तो लिप बाम वापरू शकता. तर या 3 गोष्टी तर माझ्या मते आवश्यक प्रत्येक एजमधल्या स्त्रियांनी स्वतःसाठी सकाळी किंवा दिवसातून 2 वेळा तरी कमीत कमी वेळ काढून वापरायलाच हव्यात. आणि पुढे जाऊन मी कुठं चालली आणि कशासाठी आवरावर चालू आहे हे समजेलच तुम्हाला.
सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी आहे त्रिवेणी आणि आत्ता आवरताना तर मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं. तर आवरून कुठं चालली आहे, तर आज माझ्या वडिलांचे महाळ आहेत. तर दोन्ही भावांचे कालपासून फोन येत आहेत की ये तू, तू ये म्हणून. तर आज महाळानिमित्त तिकडं चालली आहे माहेरी आणि वडिलांचा महाळ आहे हा. आणि महाळ म्हणजे आता ज्यांच्या घरी घालतात त्यांना माहिती असतं की महाळ म्हणजे काय. तर आता पितृ पंधरवडा चालू झाला आहे, तर त्यानिमित्त चालली आहे. तर वडील नाहीत ह्या गोष्टीचं खूप दुःख तर होतंच अंतकरणापासून प्रत्येक पावलाला. सगळ्यात जास्त दुःख आयुष्यात मरेपर्यंत एका गोष्टीचं राहील की हे घर झालं स्वतःचं, पण त्यांनी ह्या घराची एक वीट लावताना बघू शकले नाही. आणि माझ्या मरेपर्यंत म्हणजे मी जोपर्यंत जिवंत आहे आणि मेल्यानंतर पण पश्चात माझ्या पण आठवणीत ती गोष्ट कायम राहणार की माझे वडील माझ्या घराचा, आपल्या लेकराला स्वतःचं हक्काचं घर असावं, घर असावं म्हणून ध्यास घेऊन त्या गोष्टीसाठी कधी होईल कधी होईल ह्या विचार करून करून त्यांच्या लेकराला त्यांनी डोळ्यांनी 11-12 वर्ष भाड्याच्या घरात राहताना पाहिलं. एकाच घरी नाही राहिले. भाड्याच्या घरात म्हटल्यानंतर जे भाड्याच्या घरात राहतात त्यांना माहिती आहे की मालक पसारा उचल म्हटलं की उचलावा लागतो. त्या पद्धतीनं मी जवळजवळ 12 वर्षामध्ये 5 ठिकाणी हा पसारा हलवला. त्यात एकाच ठिकाणी आम्हाला ग्राउंड फ्लोअरला घर मिळालं होतं. बाकी जिथं जाईल तिथं वरच्या मजल्यावरती राहायला असायचं. हा सगळा पसारा वरती घेऊन जायचं. अशा पद्धतीनं पाच वेळा हे सगळं त्यांनी डोळ्यांनी चेंज होताना बघितलं. तो त्यांना जास्त दुःख होत होतं. आणि हे दुःख ज्यांच्यामुळं झालं, आम्हाला इतकं अडचणीत दोघांना पण कुणी टाकलं, त्यांनी नक्कीच परमेश्वराला घाबरावं. मी त्यांचं कधीही चांगलंही चिंतणार नाही आणि त्यांचं वाईटही चिंतणार नाही. कारण ज्यावेळेस जो वरचा हिशोबाला उतरतो ना त्यावेळेस हिशोब हा ओके होतो. वजाबाकी बेरीज असू द्या, भागाकार असू द्या, बाकी ओके मधीच येते. मधी जोपर्यंत बाकीचा हिशोब बेरजेत जास्त वाढतो होतो तोपर्यंत माणसाला आनंद असतो. पण सगळ्यात शेवट भागाकाराचा ज्यावेळेस शून्य येतो आणि वरती काय राहते, ह्या दोन्हींचा ज्यावेळेस ताळमेळ लागतो ना त्यावेळेस माणसाला कळतं की आपण आयुष्यात काय कमवलं आणि काय गमवलं. आता मी बोललेले किती जणांना समजलं, किती जणांना माहिती आहे मला माहीत नाही. हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी नाही बोलत आहे मी, पण ज्यांच्यामुळं माझ्या वडिलांना दुःख झालं त्यातले जे काही मेंबर आहेत ते पण माझे व्हिडिओ बघतात, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि बघतील ही मला नक्की गॅरंटी आहे. आणि असं आजपर्यंत जसं आम्ही दोघांनी केलं की कोणाचं कधी वाईट चिंतलं नाही आणि चांगलंही नाही चांगलं चिंता नाही आलं तर वाईट चिंतलं नाही, तसंच इथून पुढं पण आम्ही करत राहू. तर असो, माझ्या वडिलांच्या आत्म्याला शांती लागावी आणि नेहमी ते माझ्यासोबतच आहेत आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच हे माझं सगळं घर वगैरे झालंय, मी तर असं म्हणेन. ज्यावेळेस देवाच्या घरी ते गेले असतील ना त्यावेळेस देवाला सुद्धा भांडले असतील की मग कधी होणार आहे माझ्या लेकराचं घर म्हणून, त्यामुळे माझं घर झाले. आणि त्यांना मला नेहमी आनंदात बघायला आवडत होतं, त्यामुळे मी नेहमी आनंदातच राहणार आहे. आणि एकच सांगेन की माझ्या आयुष्यात तुम्ही आत्तापर्यंत 4-5 वर्षात मी यूट्यूबवरती फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी पाहिलेत. मी माझ्या फॅमिलीतलं किंवा इतर कुठलंही पर्सनल जे आयुष्य आहे माझं कधीच यूट्यूबवर आणलं नाही किंवा मांडलं नाही आणि मांडणारही नाही. पण आज का कोणास ठाऊक मनाला वाटलं की काही गोष्टी बोलाव्यात आणि तर त्या तुमच्याशी शेअर कराव्या वाटल्या म्हणून मी केलेत. इथून पुढे तुम्हाला माझं पर्सनल आयुष्यातलं काही ऐकायला मिळणार नाही, कारण आत्ताचं आयुष्य तुम्हाला सगळं चांगलं चांगलं दिसतंय, पण जे काही लग्नापासूनचे 16 वर्ष कसे घालवले आणि त्यातल्या त्यात घरातून बाहेर काढल्यानंतर म्हणा किंवा वेगळं राहिल्यानंतर म्हणा, ते जे 12 वर्षाचं आयुष्य आहे ना ते फार विचित्र होतं. ते कोणाच्या एका वैऱ्याच्या, माझ्या एखादा वैरी असेल ना, वैरी तर कोण नाही आहे माझं, ज्यांनी मला वैऱ्यासारखं धरावं असं केलं ते सुद्धा माझ्या वैरी मी मानत नाही. तर त्यांच्या कोणाच्यासुद्धा लेकराच्या वाट्याला माझ्या आयुष्यात, माझ्या लेकरांच्या आयुष्यात, माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात आलेत ना ते दिवस कधीच येऊ नये. आणि कुणाच्याच लेकीच्या आणि कुणाच्याच मुलाच्या वाट्याला सुद्धा असे वाईट दिवस येऊ नये.
एवढीच मी देवाकडे प्रार्थना करते, कारण त्या वाईट दिवसांना मी डोळ्याने पाहिले. तुम्ही आत्ताचं आयुष्य बघताय ते खूप छान आहे आणि इथून पुढे स्वामी माझ्या पाठीशी आहेत, माझ्या वडिलांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. असंच माझं चांगलं होताना तुम्ही सगळेजण डोळ्याने बघणार आहे आणि त्या सगळ्या चांगल्या गोष्टींची माझी यूट्यूब फॅमिली साक्षीदार असणार आहे. असं माहेर गेल्यानंतर नंतर दाखवते तुम्हाला.
माहेर हे माहेर असतं. माहेरचा रस्ता हा सगळ्याच लेकींसाठी खूप प्रिय असतो. असं असतं की एखादा पिक्चर 1000 वेळा बघितलं तरी आपल्याला बोर होत नाही. त्या पद्धतीनं तुम्ही माहेरी कितींदा पण जा, पण आपल्याला तिथं जाण्याचा जो आनंद आहे तो कधीच बोर करत नाही. जसं एखाद्या ठिकाणाला आपण जाऊन भेट देऊन येतो तेव्हा परत फिरायला जाण्यासाठी त्या ठिकाणाला जावंसं वाटत नाही. पण माहेरी तसं नसतं. 1000 वेळा जा तर 1000 वेळा पण गेलं तरी आणखीन एकदा कधी जाऊ ह्याची ओढ माहेरी जाण्यासाठी असतेच.
राम राम करतोय किती आगाव आहे बघा की. हो येतो की. हा फुलं कसली खतरनाक आलीत बाय.
आज तर लय उमली नाही ती.
किती छान छान दिसते ती ग. पण
पांढरे कुठं कुठं खवलंय पण नाही अजून आले ते
आले आले की उमललंय तिथं पांढरं. एक उमललंय बघ
खवले ते आता तुकडं.
कोपऱ्यात उमललंय. किती उमललंय.
हा.
लईच कलर आहे ते वेगवेगळं. <laughs> काय ग ही का सुकलंय का आबोलीच आणि होतंय काय की तसं?
ते नाही, ते औषध एक सोडलं होतं तेव्हापासून ते पाणी.
हा
जास्त वतल्यामुळं ती मुळ्यावरच वाढ.
औषध जास्त झालं काय त्याला? चांगलं आलंय बघ.
श्वास बघते तिथून खाल्लं.
होय.
हे आहेत माझे वडील आणि इथं अशी छान फोटो मांडून त्याची पूजा वगैरे करून सकाळीच झालेली होती मी जाण्या अगोदरच.
घाम आलाय. काय आहे पाकिटात? त्या पाकिटात काय आहे त्या?
हा.
इतक्या पिशव्या कशाला लागते त्या तुला सोबत?
सामान हे आणायला लागते ते घरी बाजार हे आणतं ना ते. तोंड पुसाय सांगितलंय.
शोभाई कुठे गेली?
तोंड पुसाय सांगितले तोंड.
तोंडपूस म्हणतोय काका.
नीट कपाळावर. कपाळावर.
सांगतोय की कोण कुठं गेलंय, कोण कुठं गेलंय.
अलीकडनं.
होय रे त्या बाया आबा येतं घरी? आबा गणेश.
तर ती जे येते आता.
नाही, जयालाच बोल.
मी जाण्या अगोदरच स्वयंपाकाची तर सगळी तयारी झालेली होती, परंतु 11:30-12लाच जे आपण पितर म्हणून बोलवतो त्यांना बोलवलं होतं जेवणाच्या टायमिंगला आणि आम्ही गेलतो 11:30च्या दरम्यान. आणि ही तुम्हाला दिसते ती मोठी भाऊज आहे. आणि आता इथं ताटं जी सगळ्यांचं आता टायमिंग वगैरे झालं आहे म्हणून ताटं करायचं चालू आहे.
खीर केली होय त्या मोठ्या पातेल्यात.
हलवायला येत नाही ना ती.
होतंय तसं.
त्या तिकडे पाईप पोचायचं ना.
आता हे सकाळी 7ला दुपारा चालतो
हा, त्यांचं पाय पुजायचं मस्त असते.
हा, ती गवताची अंगठी ती आता असते, कधी असते.
ती गवताची अंगठी ब्राह्मण घालतो, पण हे नाही ते घालत.
आणि आपण गेल्याच बंडून आणून घातली होती.
घातली ते मग हरळ्यानं थोडी त्या वाळूच्या ढिगाऱ्यावर आहे.
हा दादा, आता ती अंगठी वगैरे ती हरायची करायची ना. आणतो.
इथं तिचं खीर काढायचं ताटं करायचं चालू आहे, तोपर्यंत म्हटलं 2 मिनटात तुम्हाला घर दाखवून घ्यावं. तर असं पुढं जे आहेत त्या 3 स्लॅबच्या रूम आहेत आणि सगळ्यात पाठीमागची जी रूम आहे, आत्ता ज्या रूममध्ये आपण प्रवेश केला ती आहे माळवदाची, म्हणजे जुनी लाकडी खांडांची रूम. ही माझ्या आजोबांच्या काळातली आहे, पूर्वीची रूम आहे एक. तर ह्याच्यावर मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये एका सांगितलं होतं की करल म्हणून एक प्रकारची ह्या लाकडाच्या वरती म्हणजे ह्या खांडांच्या वरती माती टाकलेली असते आणि पावसाळ्यात त्याच्यातून पाणी गळू नये म्हणून. म्हणजे फार जुनी, बघा आता तुम्ही माझ्या आजोबांच्या काळातली म्हटल्यानंतर किती जुनी रूम असेल ते तुम्हीच विचार करा. आणि असं छान असं घर आहे, खूप मोठं घर आहे, जुन्या पद्धतीचं हे पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि असे दोन्ही बाजूनी बंद होणारे असे दणदणीत मजबूत असे लाकडी दरवाजे आहेत. आत्ता असे दरवाजे बघायला सुद्धा नाहीत किंवा बनवून सुद्धा भेटत नाहीत. तर इथं सगळ्यांची ताटं बनवून झालेत, फक्त इथं ताटाला भात लावायचा राहून गेलाय. खेडेगाव म्हटलं की प्रत्येकजण शेजारी पाजारी महाळ असलं की एकमेकाला बोलवते, त्यामुळे आपल्याला पण बऱ्याच जणांना बोलवावं लागतं. तर अशा पद्धतीनं खेडेगावामध्ये ना खरं सांगायला गेलं तर भरपूर प्रमाणात स्वयंपाक बनवला जातो. आणि माझ्या घरी तर नेहमी वर्दळ असतेच म्हणजे असतेच. आणि इथं आई दिसली तुम्हाला तर ती लिंबू चिरत होती.
पाणी नेलं बायांना.
टाकू आहे थोडं.
फिरवता फिरवता फिरवता.
हम्म.
15 एकर.
टाका थोडा, टाका थोडा, ते काढा आणि ठेवा. उदबत्ती खावा चालू चालू होते.
बरोबर चालू.
दुसरी आणतो की, थांबा.
अश्विनी उदबत्ती दे ग.
ताटे घाला.
ताट बी दे रिकामं.
ते गायला गायला चारून येतो.
नाही, वर ठेवायचं हा, तुमचा अर्धा अर्धा काढा या वर
वर ठेवू का? हां कर.
तुझ्या ताटातला अर्ध घे म्हणून.
ठेवायचं. हा, काढा ताटे घाल पाहिजे.
हां हां
एक ताट आणि मोकळं ताट, मोकळं ताट
दे. हां.
दोन्ही वर ठेवायचं. काढ तुमचे सगळं काढा त्यातलं.
तुमच्यातलं अर्धा. हा.
हा, संध्याकाळी जातो आणल्यावर लगेच लगेच नाही.
सगळं टाकायचं. थोडं थोडं ठेवायचं असतं.
5 वाजता.
थोडं अंगठी.
घास घास एक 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 ठेवाय.
तांब्या न्या, उदबत्ती न्या, बरं का?
हे
हम्म.
वर नोट ठेवा.
भात राहिलं भात.
हे सगळं ठेवायचं वर उदबत्ती, पाणी ओवाळून पाया पडायचं ठेवायचा.
महेश बाबा, भात राहिला. भात राहिला.
समोरचा हा शोपीस जो आहे तो झाडूंच्या मोडलेल्या काड्या वगैरे असतात ना, त्यापासून मोठ्या भाऊजाईनी बनवला आहे आणि तो खूप सुंदर झालाय.
ठेवली काढून. तू जी परत त्यांना किशोरला खायचंय तुझ्या हातचं.
होय, बरं बरं. किशोरला खायचं आहे.
घरच्या घरनं आली जाऊन जेवण वगैरे सगळं झालं आणि इथं असं रानात आमचं, तर ही रान आहे बघा, शेत आहे असं. इथून जे शेत चालू आहे ती जरा खालीपर्यंत आहे, निम्यापर्यंत. खाली तिकडं वड आहे आणि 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 इथं भावानी ही नारळाची अख्खी बादली सोलून ठेवली, ते आता नारळ न्यायचेत.
सोडगी नाही. ओळखते ती पाहुणे मला.
आणि इथं ही नारळाची अशी झाड आहेत बघा पाठीमागच्या बाजूला, ही आंबा, पेरो. ए अश्विनी म्हणली सीताफळं पण आहेत कुठंतरी.
ए बास काय कोणी खायचं?
थांबा की, असू द्या की सीताफळ घेऊ द्या की, बस की ना असू दे म्हणजे.
अडकवा घेत हुक नाही काय?
आणि इकडं
हुक बीक नसतं मला, माझ्याकडे हुक असतो का?
हुक असतोय गाडीला. नारळ भरले पिशवीत आता. तिथं लिंबाचं झाड आहे, अशी बरीच झाडं लावलीत. तिकडं चिक्कू आहे. ही काय रे असं वाळवून घालवलं, ह्यात काय तर लावायचं नाही वे. हा,
विनू बोलवतो, विनू बोल.
आणि ही चिंच आहे. आणि हिथं अशा दोन खोल्या आहेत ह्या, टॉयलेट बाथरूम सगळं आहे. हिथं एक रान आहे, 3 गुंट, सॉरी 3 एकर आहे. <laughs> हा, सीताफळ दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. खूप सारे पडलं नसलं तर नको काढू.
बघ की ओके, तू बघ की जरा.
अश्विनी म्हणले मला नाही कळत आता काय माझी सीताफळाची बाग आहे वे.
अगं ओके, ऐक की, हे असं पिवळं जरत होय पाहिजे.
तुला द्यायचं नाही म्हणून सांग की.
अगं नाही, ओके, पेन हे न्यायचं दोन चार पिकली जर.
नको तोडू.
ऐक की, पाहुणं ऐका की.
हा,
थांबा. कोण खात नाही त्याला उग.
कोण खात नाही म्हणजे मी खाती की.
हा, सीताफळ खात नाही म्हणले, बोलणं झालं काय? काय
आणि इकडं बाद झालं, बाद झालं.
मानावच डोळं वाटत नाही ते का?
अरे नाही तर पडलं एवढं महेश भाऊ डोळं.
पिवळं जरत व्हाय आणि हे असं फुगावं लागतंय का?
हा, असू दे, एक नीती ही लय लागली ती पण.
ही शिरा फुगल्याशिवाय न्यायचं. हा,
ही काय कर, मलाच दी काढून आणल्या.
सगळं न्या. तर तिकडे पाच झाड आहे ते अजून तिथे द्या जरा ये.
इथं इथं. हा, आता तिकडल्या सीताफळाला बघू जरा, डोळे पडले नाहीत म्हणावं असं. गोल्डन आहे ना ही सीताफळ. इथं लाव की काहीतरी, वाळून गेलंय सगळं. इथं एवढ्यात भाजी केली तर सरायची नाही. हाय ते आरो इकडं, हाय ते हाय ते.
हाय ती हाय ती.
ते झाडाला पिकले झाड.
होय, बसून खाऊनच जा गेलेलं परवड.
खाऊनच जाय हो.
तिकडून आई ग, कसलं भारी झाले, पाकच उरलंय की आरो पिकून.
हां, खा धर.
कसलं छान आहे बघा. आता हे कसं धरू, थांब.
ती दे माझ्याकडे.
ही धर कच्ची तुझ्याकडं.
ही बघ, ही हिरवाट आहे ती ग.
हां, वाकलंय सीताफळाचं झाड.
ही एक डोळा पडलेला आहे.
फांदी वाकली ही सीताफळाने. किती सीताफळ लागली त्याला बघाय. चांगलं सीताफळ नाही घरी तिथं खायला, एकटाच खातोय. झाड काकाने आणलेलंच आहे.
उगवलंय.
गोल्डन सीताफळ उगवतो काय?
ती गोल्डन आहे तेवढं.
तिकडं आहे काय?
हा, ही साधी आहे ती आपली.
होय, ह्याचं बी लावतीच आता.
हा. नाही, हे जे लाव, ही लावू नको.
हा,
ही
ती काय म्हणतात माहिती आहे का?
हा.
म्हणतात घरी त्याचं सेटिंगच होत नाही म्हणतात.
होतंय की आता हे काय होतंय की
गोल्डनचं कसला प्युअर आहे? तैवान,
काय वन पिंक काय होतं.
Taiwan pink.
हा, ही NMK golden आहे.
मोठं आहे चांगलं झाड. त्याला बीच नाहीत ना?
हा हा.
घुसायचं काय तर पायात.
ही NMK golden आहे. ह्याला लागली ती सीताफळ.
देशीचीच चांगली लागली ती.
नाही नाही, ह्याला कसं असतं, नाही नाही, ही ह्याच्यावर येल चढला होता, इथं घास होता एक मोठा, त्याच्यामुळं इकडे ह्याच्याकडे बघायला येत नव्हतं.
ह्याची कशाची वाकडी तिकडी कामून झाले त्याची. हां
हे आताही काय घास मोडून टाकला तर काय गुरं नाही ती मोडून टाकला.
हां.
हे आता लागतंय मार्गाला.
त्याला काय लय पाणी लागत नाही काय
कशाला? त्याला पाणी चालत नाही.
शे गोल्डला?
गोल्डनला पण चालत नाही, ह्याला पण चालत नाही. इकडं पण बघ, इकडं 5 झाड आहेत, त्याला पण
अयो, त्याला पण किती लागली, वाळून गेली पाक अर्धी.
नाही नाही, इथं घाण पेटवली होती ती हाय लागल्यामुळे हे झालं.
लागली काय?
हा झाले.
हे कोंबडीचा खत आहे कसला?
नाही नाही, आपलं गय कालवाड होतं त्याचा.
कालवाडाचा आहे व्हय. असो, असं माहेरी आलं की गोळा करून न्यायचं असतं काय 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 रानात असेल ती दिसल ती रानमेवा.
रानमेवा, रानमेवा.
<laughs> आता ही सीताफळ अरे मुंग्या लागल्या बघ ह्याला पिकून निघून. खायचं का हो तुम्हाला? इकडं गोठा होता असा गोरासाठी, कोंबड्यासाठी. तर असं आजचा हा छोटासा vlog अपलोड करते, बघा. आवडला असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नंतर भेटू छानशा vlog. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.